ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली अमुदान कंपनीत झालेल्या दुर्घटनेप्रकरणी आज पाचव्या दिवशी कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी दुर्घटनास्थळाची पाहणी केली आहे. यावेळी कामगार विभागातील अधिकारी दोषी असतील तर त्यांच्यावर तात्काळ कारवाई केली जाईल असं आश्वासन खाडे यांनी दिलंय. या कंपनीचा कधी ऑडिट झालं होतं, कोणत्या अधिकाऱ्याने केलं होतं, त्यात काही हलगर्जीपणा होता का हे देखील पाहिलं जाईल असं स्पष्टीकरण खाडे यांनी दिलंय.
मी पाहणी केली, हे दुर्दैवी मोठी घटना आहे. ह्यामध्ये बारा लोक डेथ झाले. यामध्ये जवळ अडुसष्ट लोक इथे इंजर्ड झाले. त्यातले काही डिस्चार्ज थोडंसं होतं, डिस्चार्ज घेऊन गेले. अडुसष्टमध्ये आठ लोक आता हॉस्पिटल ॲडमिट आहेत. त्यामध्ये बर्न झालेला एक माणूस बर्न हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. हा जो स्फोट झाला हा आताच्या निष्कर्षाप्रमाणे आपल्याला रिॲक्टर फुटला ह्या ह्या माध्यमातून आपल्याला आता प्रथमदर्शनी वाटते. पण इथं बॉयलर बिलर नाही, हा बॉयलरचा भाग नाही आहे. तर रिॲक्टर का फुटला, कसा फुटला, त्याचं इन्व्हेस्टिगेशन आता आता आजच मोकळं झालं की लोक जात जाऊ शकू लागले आणि त्यामुळं आज निश्चितच आमची इन्व्हेस्टिगेशन टीम असेल, ती इन्व्हेस्टिगेशन टीम करेल की ही रिॲक्टर फुटला आणि रिॲक्टर कशामुळे फुटला आणि रिॲक्टर फुटला का दुसरं काय होतं, त्याचं इन्व्हेस्टिगेशन कम्प्लीट करता केलं. पण ही दुर्दैवी घटना मोठी आहे की इथं हा स्फोट झाला झाला ह्यामध्ये दहा कामगार गेले आणि बाजूच्या कंपन्यामध्ये पण हा स्फोटचा इफेक्ट झाला. काही केमिकल उडून गेला असेल, काय झालं असेल आणि त्या केमिकलमध्ये बाजूच्या दोन फॅक्टरीमध्ये दोन कामगार, दोन कामगार माझं बरोबर की दोन कामगार ह्यातले पण आणि बाकीच्या पण कंपन्यामध्ये इफेक्ट झाला.
सर, आपण ह्यातून आता.
पत्रे उडले, काय त्यांचं डिस्टर्बन्स झालेलं आहे, बऱ्याच ठिकाणी झाले. अशा सात कंपन्या बाजूच्या कंपन्या डॅमेज झाल्या असं निदर्शन आलेलं आहे. आणि निश्चितच आज ज्या बॉड्या मिळाल्या त्यामधल्या बारा बॉड्या मिळाल्या, त्याचे दोन फक्त आपल्याला त्याचा काय म्हणतात त्याला नाही ओळख ओळख पटली, पण दहा लोकांची ओळख पटत नाही. त्यावेळी आता त्याला हॉस्पिटल नेऊन त्याचं डीएनए करून त्याची आपण ओळख पटवायला लागेल. ती प्रोसेस चालू आहे त्याच्याबद्दल. आणि ही दुर्दैव घटना झाली. मुख्यमंत्र्यांनी पण ताबडतोब डिसिजन घेतलं की जे मृत पावले त्यांना पाच लाख रुपये आणि जे हॉस्पिटलमध्ये आहेत त्यांचा सर्व खर्च हे शासन करेल अशा पद्धतीने त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. तर फॅक्टऱ्यांचा पंचनामे होतील, बाकीच्या गोष्टी होतील, हा का झाला कसा झाला त्या पद्धतीने त्याचा पूर्ण निर्णय शासन करेल, त्याला थोडासा वेळ लागेल. ह्या दृष्टिकोनात ही मोठी दुर्दैवी घटना घडली. त्यामुळे बाजूला सगळ्या केमिकल कंपन्या आहेत, सगळ्या छोट्या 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 केमिकल बनवण्या कंपन्या. आता केमिकल कंपन्या ह्या कशा आहेत, कुठून आल्या, कुठलं मिक्सिंग कुठं करतात, काय करतात, ह्याचं इन्व्हेस्टिगेशन सगळं होईल आणि त्या पद्धतीने निर्णय करता येईल. ह्या दृष्टिकोनातून मी आज इथं आलेलो आहे. पहिल्या दिवसापासून आमच्या लेबर डिपार्टमेंटचे सगळे लोक इथं सगळे उपलब्ध होते आणि त्या दृष्टिकोन त्यांनीही प्रयत्न केला की काय झाले कसं झाले, पण आज याला कुठे चान्स नव्हता. तो आज जरा थोडा जायला चान्स मिळालेला आहे आणि आता आपल्याला बघता येते की कुठे काय झालं. आता मी त्या खड्ड्यापर्यंत जाऊन आलो का, तो खड्डा पडलाय, म्हणजे अशा ठिकाणी आपल्याला जाता येतं. त्या दृष्टिकोनातून निश्चितच गव्हर्नमेंट ह्या कामगारांच्या पाठीशी उभं आहे आणि कामगार डिपार्टमेंटकडून त्यांचं वय किती, यांची सर्व्हिस किती, ह्या पद्धतीने जो बेनिफिट त्या कंपनी द्यायला पाहिजे ते आम्ही लेबर कोर्टात आम्ही पुटअप करतो आणि लेबर कोर्ट त्या कंपनीला कळवून त्यांची बेनिफिट त्यांना ताबडतोब द्यायची व्यवस्था करते. त्या पद्धतीने तेही आम्ही उपयोग ताबडतोब करतो.
तर महाविकास आघाडीच्या
सर, आपण जर बघितलं तर
एक जण एक जण एक जण
सरकारमध्ये एकशे छप्पन्न कंपन्या ज्या आहेत त्या पाताळगंगाला त्यांचं स्थलांतरण करण्याचा निर्णय घेतला गेला होता.
तो भाग घेतला.
मात्र शिंदे सरकार आल्यानंतर तो बसण्यात गुंडाळला गेला.
One minute one minute नाही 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 one minute one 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 minute one minute one minute नाही, कंपन्या का शिफ्ट करतात, कारण काय ते पसरत जाईल.
काही मागणी आता हे सरकार करणार आहे का हे या कंपन्या शिफ्ट करण्यासाठी?
तर तिथं अनकम्फर्टेबल असेल, कंपनीवाल्यांनी सांगितलं की आम्हाला शिफ्ट करा तर त्या शिफ्ट होतील. जर त्यांना कम्फर्टेबल असेल तर उचलायचा, त्यांना शिफ्ट करायचा संबंध आहे किंवा तिथं झोन कुठला आहे हे बघून त्या पद्धतीने केलं जाईल. ते गव्हर्नमेंट निर्णय घेईल त्याचं, ते सी आर जी आर असेल, परत एम्प्लॉयवाले बाकीचे डिसिजन घेतील त्यावर.
सर यापूर्वी सुद्धा अनेक मोठे स्फोट या या एम I D सीमध्ये झाले आहेत. मात्र तरी सुद्धा कामगारांचा प्रश्न आहे, कामगारांचा सेफ्टीचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावलेला नाहीये. आता या घटनेनंतर सुद्धा सेफ्टी जी आहे कामगाराची हे पाळली जाणार आहे का आणि याबद्दल तुम्ही कंपनी मालकांना काय हे द्याल?
आम्ही कंपनीबरोबर फौजदारी केलेली आहेत, त्यामुळे त्यांना अटक पण झालेली आहे, त्यांना अटक पण केलेली आहे. आपण आमचे इन्स्ट्रक्शन पक्के असतात लेबर डिपार्टमेंटच्या, तुम्हाला काय करायचं आहे काय नाही करायचं आहे. आम्ही वर्षात दोन वर्षातून आम्ही त्या फॅक्टरीचं इन्स्पेक्शन करतो, तर सेफ्टी आहे का नाही काय, त्यामध्ये क्युरियाला आम्ही त्यांना क्युरी देतो. त्या क्युरिया कंप्लीट नाही केलं तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो. पण आताही त्या मालकावर अटक झालेली आहे, त्याच्यावर कारवाई केलेली आहे.
सर, प्रोबेशच्या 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 कंपनीमध्ये पण असंच मालकावरती कारवाई केली, नंतर त्यांनी जामीन घेतली, आता ह्यांना पण भविष्यात जामीन दिले, पण जे दोषी अधिकारी वर्ग आहे त्यांच्यावर कधी कारवाई होणार?
सेफ्टी ऑडिट
आम्ही निश्चित सांगतो आज मी की ह्यामध्ये जर आमचे अधिकारी काही दोषी असतील, त्यांनी विलंब लावला असेल किंवा ह्या फॅक्टरीवरती काही हलगर्जीपणा केला असेल तर त्याच्यावरती पण ताबडतोब कारवाई केली जाईल.
या कंपनीचं सेफ्टी ऑडिट झालं होतं.
झालेलं आहे, झालेलं आहे. ते तपासून बघतो मी आता गेल्यानंतर कधी झालं होतं कधी नाही झालं होतं, परत झालं नाही, पण सेफ्टी ऑर्डर कोण होता, तो होता, कोण अधिकारी होता, ते सगळं म्हटलं ना तुम्हाला, जे दोषी असेल त्यावर कारवाई केली.
या घटनेपश्चात अनेक कंपन्यांचं सेफ्टी ऑडिट विषयी काय आदेश देणार आहात?
तर केमिकल
ते रेग्युलर असतं, ते सेफ्टी ऑर्डर नेमलं जातं इथं आणि सेफ्टी ऑर्डर त्याचा कालावधी संपल्यानंतर ते जाऊन सेफ्टी ऑर्डर करतात. ते पण ते झाले का नाही केलं झालं सगळं रेकॉर्ड जाऊन मी बघतो आज.
तर कोणतं केमिकल या कंपनीमध्ये होतं आणि त्यांना या कंपनीला ते केमिकल वापरण्याची परवानगी होती का? काही माहिती आपल्याकडे?
ते मला माहित आहे, ते डिपार्टमेंट माझं नाही कुठलं, आता ते आम्ही चौकशी करू, इन्व्हेस्टिगेशन ते सगळं येईल.
स्वस्तात कामगार मिळतात म्हणून हे अकुशल कामगार भरतात, त्यांच्या पासून असं.
नाही, अकुशल कामगार भरले तरी अकुशलनी अकुशलच काम करावं आणि अकुशल कामगार भरले तरी त्या लेबर सप्लायच्या कॉन्ट्रॅक्टची नोंदणी आमच्याकडे असते, त्याचे पी एफ असते, एस असतं.
Bureau report, Swanand media, Dombivli.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.